हाय, हॅलो आणि नमस्कार माझ्या सगळ्या सखींना. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हा महिना जो चालू झालेला आहे तो अतिशय महत्त्वाचा आणि खूप छान आहे. सगळ्या आपल्या सखींना आवडणारा महिना तो म्हणजे मार्गशीर्ष महिना. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय बरं असतं, तर छान असं मार्तंड भैरवाचं नवरात्रोत्सव असतो. त्यानंतर मार्गशीर्षाचे आपले महालक्ष्मीचे गुरुवार देखील चालू झालेले असतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीला साडी कसं बरी नेसवायची, कसं आपल्या देवीचं रूप खूप सुंदर आणि नाजूक छान साक्षात देवी स्वरूप देवी आपल्यासमोर उभी असेल असं कसं बरं करता येईल. तर बघा, छान अशी कलशाची मांडणी करून घ्यायची. त्यासाठी स्वच्छ शुभ्र असं वस्त्र आधी चौरंगावर अंथरायचं. चौरंगाखाली किंवा पाटाखाली सुशोभित करून पुसून रांगोळी देखील काढायची. त्यानंतर एखादं धान्य अर्थातच तांदूळ हे आपण घ्यायचे आणि त्यानंतर कलशाची त्यावर स्थापना करायची. कलशामध्ये काय काय टाकायचं वगैरे ह्याबद्दलचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. आपल्यापैकी बऱ्याच सखींना हा प्रश्न असतो की कशी सजावट करावी आणि देवीला साडी कशा पद्धतीने बरे नेसवतात. तर हा व्हिडिओ त्या सखींपर्यंत नक्की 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 शेअर करा आणि बघा किती सोपी पद्धत आहे हे तुम्हाला ही गोष्ट करताना सुद्धा जाणवेल. आधी तुम्हाला कलशाची मांडणी ही का म्हणजे साधं स्वरूप हे का दाखवलं की त्याच पद्धतीने म्हणजे त्याच मापाने आपल्याला इथे त्या घेतलेल्या साडीसाठीच्या ब्लाऊज पीसची उंची तयार करता आली पाहिजे, नाही तर मग थ्री फोर्थ असा सुद्धा दुमडता येतो. तर हे कसं करता येईल, तर बघा, अखंड असा मोठा एक मीटरचा ब्लाऊज पीस आपण इथे घेऊ शकतो. त्याने काय होईल की छान अशा चुन्या पडतात, छान अशा मिऱ्या करता येतात आपल्याला. तर बघा मी इथे कशा पद्धतीने करते, डबल फोल्ड करून घ्यायचा ब्लाऊज पीसचा, म्हणजे आडवा, ज्या पद्धतीने रेडी ब्लाऊज पीसची आपली जी घडी असते तीच घडी तशीच्या तशी घ्यायची आहे, फक्त मधला फोल्ड जो आहे तो फोल्ड तसाच राहू द्यायचा. आणि त्यानंतर दो दोन दोन इंच किंवा दीड दीड इंचावर अशा छान छान छोट्या छोट्या अशा प्लीट्स टाकून घ्यायच्या. बघा किती सुंदर अशा एकसारख्या टाकल्यात ना प्लीट्स की खूप छान अशी इथे साडी नेसवली जाते. तर हे मी सुद्धा पहिल्यांदाच केलं होतं बरं का, वाटलंसुद्धा नव्हतं की इतकं सुंदर होईल, पण खरंच खूप छान झालं. आणि त्यामुळेच म्हटलं की आपण हे व्हिडिओ जो आहे हा तो छान असा शेअर करू की जेणेकरून सगळ्यांनाच मदत होईल आणि छान असं सुशोभित करता येईल. तर बघा, ह्या प्लीट्स एकसारख्या दिसण्यासाठी आणि तशाच्या तशा राहण्यासाठी ना छान असं प्रेस करून घ्यायचं आपण. आणि काय झालं, हा जो ब्लाऊज पीस आहे तो थोडासा असा कडक क्वालिटीचा आहे. क्वालिटी खूप छान आहे पण कापड त्याचं कडक आहे, त्यामुळे प्लीट्स तशा राहिल्या नसत्या. सॉफ्ट असतं तर त्या तशा राहू पण शकल्या असत्या, पण कडक कापडालाच छान अशा प्लीट्स अगदी उठून दिसतील. जशा बघा आपण साडीच्या मिऱ्या कशा करतो, किती छान आपल्याला त्याच्याने लुक हवा असतो, तसंच देवीला नको का, म्हणूनच सुंदर अशा त्या प्रेस करून घेतल्या. बघा ना किती एकसारख्या दिसताय आणि देवीलासुद्धा अगदी चापून चुपून बसल्या आहे. एक मीटर ब्लाऊज पीस जेव्हा आपण घेतो ना तेव्हा खूप छान अशा प्लीट्स त्याच्या येतात आणि त्या प्लीट्सचा वरचा भाग म्हणजे दुमडलेला भाग, ज्या बाजूने ओपन नसतो तो भाग आपण कलशामध्ये आतमध्ये टाकू शकतो. आता बघा, आपल्या मनात प्रश्न येतो की नारळ कसं बसेल आतमध्ये देवीच्या मुखवट्याच्या मागचं, किंवा मग पाण्यामध्ये ब्लाऊज पीस बुडू शकतो का, तर त्यासाठी सुद्धा खूप साऱ्या आयडिया आपल्याला करता येतात. आता मी इथे देवीच्या मुखवट्याच्या मागे रबर लावून पॅक केलेलं आहे. तर तो मुखवटा आपण देवीच्या सॉरी तो जो ब्लाऊज पीस आहे तो आपण देवीच्या मुखवट्याच्या मागे असा दुमडून देऊ शकतो आणि त्याचेसुद्धा खूप छान असं इथे फिटिंग बसते. खूप सुंदर अशी माझी पूजेची मांडणी झाली आणि खूप छान वाटलं. कसं असतं ना, ह्या सणावारांना व्रतवैकल्यांना आपण ज्या ज्या पद्धतीने छान छान सुशोभित करू त्या त्या पद्धतीने सणावारांचा पूजा व्रतांचा उत्साह हा अजून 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 द्विगुणित होत असतो आणि तो वाढत असतो. शेवटी काय असतं हो, या सर्वांचा ह्या सगळ्या गोष्टींचा आनंद किंवा ती गोष्ट कशी साजरी करायची. एखादा सण आला आहे तर तो आपण किती चैतन्याने उत्साहाने साजरा करायचा किंवा एखादं व्रत आपल्या संसारासाठी कशा पद्धतीने करायचं, हे सगळं कोणाकडे असतं बरं, तर ते आपल्या घरातल्या स्त्रीकडे असतं. अर्थातच घरातली जी लक्ष्मी असते तिच्या हातामध्ये असतं. तर बघा, घरातल्या लक्ष्मीच्या हातातच एवढी छान कला असेल आणि एवढं छान काही तिला करता येत असेल तर का बरं समोर लक्ष्मी आपल्या नाराज बसेल, नाही ना. त्यामुळे हा एकदा छान असा ट्रिक वापरून साडी तुम्ही नेसवून बघा आणि मग मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी नेसवली गेली. तर छान असं बाकीचं फुलं वगैरे त्याने मी देवीला सजवून घेतलं, मुखवटा बसवला. खूप सुंदर हा मुखवटासुद्धा मला मिळालेला आहे. असे खूप सारे काही मी घेत बसले नाही बरं का. आणि हा जो मुखवटा आहे तो गेल्या वर्षी मी घेतलेला आहे आणि हा व्हिडिओसुद्धा गेल्या वर्षीच्या गेल्या वर्षीचाच आहे. तर ह्या व्हिडिओचा डिटेल पूर्ण सगळं काही क्लिप्स माझ्याकडे होतं, पण झालं असं पेनड्राईव्ह वेळेवर करप्ट निघाला, त्यामुळे मला तो तुमच्यापर्यंत डिटेलमध्ये शेअर करता आला नाही. तर ह्या पूजेची संपूर्ण त्याच्या संबंधित मांडणी आणि कशी मांडणी करावी किंवा देवीचं रूप, देवीचं स्वरूप कसं सजवावं, देवीच्या दोन तीन वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या ह्या कशा नेसवाव्या हे सुद्धा मी तुम्हाला पुढच्या काही व्हिडिओमध्ये दाखवेन. तर बघा, खूप सुंदर अशी पूजेची इथे मांडणी झाली आणि खरंच जे काही आहे ना ते देवी आपल्याकडनं करून घेत असते, आपल्या हातामध्ये काहीही नसतं. तर हे जे तुम्हाला देवीचं कुंकू दिसतंय म्हणजे ती अशी मोठ्या साईजची लावलेली टिकली आहे आणि त्यानंतर माझ्या मुलीसाठी मी ते छोट्या टिकल्या आणल्या होत्या चंद्रकोरच्या, तर त्यालासुद्धा मी त्या मोठ्या टिकलीच्या आजूबाजूने किती साऱ्या चंद्रकोर लावला आहे बघा ना, तरीसुद्धा किती सुंदर दिसतंय हे देवीचं स्वरूप. वाटतंय का की मी काहीतरी कशापासून काही बनवलंय? नाही ना, असं वाटतंय देवीच्या कपाळी अगदी अस्तित्वातच ते कुंकू आहे. पूर्ण स्वरूप किती सुंदर दिसतंय बघा देवीचं. एवढी सुंदर सजावट की आपण जेव्हा काहीतरी करायला जातो ना तेव्हा आपल्याकडून काही ना काही छान छान गोष्टी या घडायला लागतात. त्यामुळे एखादी गोष्ट ही करून बघायची असते, मला जमेल का किंवा हे छान दिसेल का, हे करणं योग्य आहे का की अयोग्य आहे, हे सगळं करत बसण्याचा विचार बिलकुलही करायचा नाही. तर बघा किती छान असं पोथीलासुद्धा जागा मिळाली इथे आणि देवीला जी नेसवली गेलेली साडी आहे ना ती तर अगदी अप्रतिम दिसत होती. माझं एकच ह्या व्हिडिओतून तुम्हाला सांगणं आहे की चार गुरुवार किंवा पाच गुरुवार हे आपल्याला मार्गशीर्षामध्ये मिळत असतात. तर प्रत्येक गुरुवारी वेगळ्या रंगाची देवीला साडी नेसवून बघा, आपल्या हाताने काहीतरी क्रिएटिव्ह गोष्टी या करून बघा. असं केल्याने काय होतं, आपण तर खुश राहतोच हो, आणि आपल्या हाताने काहीतरी केल्याचा आनंद तो वेगळाच असतो. त्यामुळे काय होतं की पूजा ही अजूनही मनापासून केल्यासारखं आपल्याला भासतं आणि खरंच होते ती पूजा अगदी मनापासून. आणि खरंच साक्षात देवी आपल्यासमोर उभी आहे असं आपल्याला भास होत असतात. हे मी माझ्या गेल्या एक वर्षाच्या अनुभवावरून मी तुम्हाला हे सांगते आहे. मी सुद्धा असेच यूट्यूबवरचे वेगवेगळे काही व्हिडिओ पाहिले, त्यामध्ये किती छान छान आपल्या सखी काही ना काही नियोजन करत होत्या की मार्गशीर्षामध्ये देवीसाठी हे करेन ते करेन. तर म्हटलं का आपण नको करायला, करून बघूया की जमलं तर जमेलच नक्की. आणि खरंच जमलं, जमवण्याचा मी प्रयत्न केला आणि खूप छान असं देवीचं इथे स्वरूप माझ्यासमोर किंवा तुमच्यासमोरसुद्धा आहे. देवीचा मुखवटा किंवा असे चार वेगवेगळे मुखवटे घेण्यापेक्षा किंवा ते सांभाळण्यापेक्षा एक सुरुवात जी असते ना ती एका मुखवट्यापासून करा.
आणि बघा, हा गजरा जो तुम्हाला दिसतोय इतका सुंदर दिसतोय देवीसोबत. हळदी कुंकवाचे करंडेसुद्धा मी इथे देवीसमोर भरून ठेवले आहेत. खूप छान दिसतंय देवीचं स्वरूप. असंच तुम्हीसुद्धा करून बघा, खूप छान वाटतात. गोष्टी करून पाहिल्यानं नवनवीन गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. मला नक्कीच खात्री आहे की तुम्हीसुद्धा हे देवीचं स्वरूप नक्कीच मांडून बघाल. आणि आपल्यापैकी बऱ्याच स्त्रिया ह्या आपल्या घरातील सुख, शांती, धन, धान्य, ऐश्वर, आरोग्य, धन, संपत्ती यासाठी या सगळ्या गोष्टी करत असतात. आणि खरी संपत्ती काय असते हो? आपलं घर, संसार, मुलं बाळं, बस हीच खरी आपली संपत्ती असते. पैसा हा लक्ष्मी म्हणजे काही पैसा स्वरूपच नसते, फक्त आपलं सुख ज्याच्यामध्ये आहे तीच खरी आपली लक्ष्मी असते. आणि खरंच हे सुदैवानेच मिळतं बरं का सगळ्यांना.
आणि जेव्हा हे गुरुवार चालू असतात तर अर्थातच मला कोणत्या सणापेक्षा वेगळा दिवस हा माझ्यासाठी नसतो आणि अगदी मनापासून मी ह्या येत्या गुरुवारची वाट बघत असते. कधी येईन गुरुवार असा खूप मोठा उत्साह असतो की मी देवीसाठी हे करेन, ते करेन, ह्या पद्धतीने सजवेन, त्या पद्धतीने सजवेन आणि काही गोष्टी या करण्याचा प्रयत्न करत असते. तर असंच आपण करत राहिलं पाहिजे काहीतरी.
बघा, सविस्तर म्हणण्यापेक्षा अगदी सोपी पद्धत म्हणजे मी तर सांगेन व्हिडिओमध्ये जी तुम्ही पाहिली ती अगदी तीच ट्रिक होती. फक्त मी वरच्या बाजूने कलशामध्ये जेव्हा आपण खोचतो ब्लाऊज पीस किंवा ती साडी आपण बनवलेली त्याला मी तिथे रबर लावलं होतं किंवा आपण सेफ्टी पिनसुद्धा लावू शकतो. पण काही गोष्टी या पाळून मगच पुढे केल्या पाहिजे की आपण देवाची देवाच्या याची मांडणी करतो आहे, ह्या गोष्टीसुद्धा लक्षात घेतल्या पाहिजे. आणि यापेक्षा सोपी पद्धत तुम्हाला मला तरी नाही वाटत की कोणत्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मिळू शकते. तर खूप सुंदर, सोपी आणि साधी सरळ अशी ही मांडणीची किंवा साडी नेसवण्याची पद्धत आहे, ती खूप छान आहे. आणि खरंच पहिल्या गुरुवारी तुम्ही ही अशा पद्धतीने साडी नक्की नेसवून बघाल याचीसुद्धा मला खात्री आहे. तर अजून एक प्रकार मी देवीला साडी नेसवण्याचा लवकरच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन आणि त्यामध्ये अजून नवनवीन व्हेरिएशन्स म्हणजेच प्रकार तुम्हाला पाहायला आवडतील का हे, आणि कशी झाली पूजेची मांडणी आणि साडीची नेसवण्याची पद्धत तुम्हाला किती सोपी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ मी इथे संपवते आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे यापुढचे देखील व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. चला तर पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.